दुधीला नाक मुरडणारे देखिल किलोभर दुधी एकटेच खातील इतका मस्त आणि पौष्टिक असा दुधीचा नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला आपण सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी 1 कप किसलेला दुधी घेतलेला आहे. दुधी घेताना तो चांगला कवळा दुधी घ्यायचा, म्हणजे छान शिजला जातो. पहा, असा कवळा दुधी मी इथे घेतलेला आहे आणि त्याची साल काढून स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे. ह्यामध्ये थोडंसं मी मीठ घातलेलं आहे आणि आता 5 मिनिटं आपण दुधी असंच ठेवून देऊया, म्हणजे दुधीमधलं पाणी जे आहे ते सर्व व्यवस्थित निघेल आणि दुधी नरम होईल. तोपर्यंत आपण एक वाटण तयार करू. इथे मी 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या तिखट आहेत. 1 इंच आलं आणि 5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. ह्याचं आपण पाणी न घालता वाटण तयार करून घेऊया. तर इथे हे वाटण तयार झालेलं आहे. आता 5 मिनिटात दुधी चांगला नरम झालेला आहे, त्यातलं पाणी निघालेलं आहे आणि यामध्येच आता आपण वाटलेलं जे वाटण आहे ते घातलेलं आहे. यामध्येच आता मसाले घालूया. तर 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. ओव्यामुळे पचन सुलभ होतं. अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, पाव चमचा इथे मी हिंग घेतलेला आहे. हिंगामुळे पोटाचे विकार बरे होतात, त्यामुळे पचनासाठी हिंग चांगला असतो. 1 मोठी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथे लागेल तसं आपण पिठं वापरणार आहोत. तर इथे मी पाव पाव कप हे पिठं घेतलेली आहे. त्यामध्ये पहिलं घातलेलं आहे बेसन, त्यानंतर ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, यानंतर बाजरीचं पीठ घातलेलं आहे आणि आता मी घालते आहे गव्हाचं पीठ. तर पाव पाव कपमधलं एक एक चमचा पीठ मी शिल्लक ठेवलेलं आहे आणि आता यामध्ये घालायचं आहे 2 चमचे दही, 1 चमचा मी साखर घातलेली आहे. साखरेमुळे टेस्ट चांगली येते, साखर आणि लिंबू. तर 1 चमचाभर लिंबू इथे रस घालायचा आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे दुधीला सुटलेल्या पाण्यामध्ये पीठ चांगलं मळलं जाईल आणि मग पुढे आपल्याला पीठ वापरायचं किती ह्याचा अंदाज येईल. म्हणून हे चांगलं चोळून घ्यायचं. एक एक चमचा पीठ आपण इथे शिल्लक ठेवलेला आहे, तर पीठ लागेल तसं इथे वापरायचं आहे. तर आता एक एक चमचा शिल्लक ठेवलेलं पीठ जे आहे ते सर्व मी घालून घेते आहे. तर इथे आपण 4 पिठांचा वापर केलेला आहे, बेसन, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बाजरीचं पीठ. आता इथे थोडं मीठ पण मी वाढवलेलं आहे, कारण ह्यामध्ये आपण पिठं वाढवलेली आहेत. तर पीठ लागेल तसं वापरायचं आहे. दुधीमध्ये किती पाणी आहे त्यावर पीठ अवलंबून आहे, त्यामुळे पिठं कमी जास्त लागू शकतात. आता इथे मी घट्ट असं गोळा तयार करून घेतला, जसं चपातीचं पीठ आपण मळतो तसं, आणि थोडंसं यावर तेल लावून घेतलेलं आहे. आता हा गोळा मस्त तयार झालेला आहे, पीठ आपलं तयार झालेलं आहे. चाळणी इथे घेतलेली आहे आणि चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेते आहे. चांगलं तेल लावून घ्यायचं. आता हात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हाताला मी तेल लावलेलं आहे, जेणेकरून पीठ हाताला चिकटू नये. आता ह्यातला थोडासा गोळा मी काढून घेतलेला आहे आणि ह्याचे आपल्याला मुटके तयार करायचे आहेत. तर असा लांबट गोळा तयार करायचा आहे या पद्धतीने, छान त्याला आकार द्यायचा आहे. आणि आता हे चाळणीमध्ये आपण ठेवूया. तर या पद्धतीने मी हे गोळे तयार करून घेते. तर या पद्धतीने आपण दुधीचे मुटके तयार करणार आहोत आणि हे मुटके जे आहेत ते खूप टेस्टी लागतात, शिवाय पौष्टिक आहेत. त्यामध्ये भरपूर पिठं वापरलेली आहेत, मसाले देखील वापरले आहेत, त्यामुळे चटपटीत तयार होतात. साखर आणि लिंबूमुळे छानच ह्याची टेस्ट तयार होते. तर या अशा पद्धतीने मी हे मुटके आता तयार केलेले आहेत आणि हे थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला ठेवून द्यायचे आहे, कारण शिजल्यानंतर ते थोडेसे फुलतात. तर आता इथे मी कढईमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. यामध्ये लिंबूचं साल मी घातलेलं आहे जेणेकरून कढई पांढरी पडू नये. आणि आता ही जी चाळणी आहे ती आपण ह्यावर ठेवलेली आहे आणि ह्याला आपण वाफवून घेणार आहोत. ह्यावर झाकण ठेवूया आणि 15 ते 20 मिनटं आपण ह्याला वाफवून चांगलं शिजवून घेणार आहोत. तर आता 15 मिनटं झालेली आहेत. तर हे मुटके छोटे आहेत त्यामुळे लगेचच शिजतात. तर आपण चेक करून पाहूया. तर ह्या मुटक्यांमध्ये सुरी किंवा मग टूथपिक असते ती घालून बघायची. ह्याला जर पीठ चिकटलं तर समजायचं की हे कच्चे आहेत. तर आता हे मुटके शिजलेले आहेत आणि आता आपण ह्याला थंड करून घेतलेलं आहे आणि काढून घेतलेले आहेत. पहा, मस्त हे मुटके तयार झालेले आहेत. बारीक बारीक आपण ह्याच्या वड्या तयार करून घ्यायच्या. तर मस्त असे दुधीचे मुटके तयार होतात. पहा, अगदी व्यवस्थित हे कापले जातात. तर हे मुटके किंवा हिंदीमध्ये मुठिया म्हणतात, ते तुम्ही नाश्त्यासाठी तयार करू शकता, मुलांना टिफिनला देऊ शकता, टी टाईम स्नॅक्स म्हणून तयार करू शकता. खूप सुंदर तयार होतात. पहा किती मस्त हे तयार झालेले आहेत. कलरही त्याला सुंदर आलेला आहे आणि दही घातल्यामुळे थोडेसे सॉफ्ट झालेले आहेत. तर आता मी असेच हे सर्व कट करून घेतलेले आहेत आणि पहा ह्या वड्या किती सुंदर तयार झालेल्या आहेत. अगदी सुंदर हे तयार झालेले आहेत. तर आता आपण मस्त ह्याला फोडणी द्यायची म्हणजे ते आणखीन चटपटीत तयार होतील. तर इथे मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि ह्यामध्ये मी पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. पाव चमचा जिरं घातलेला आहे, भरपूर कढीपत्ता घातलेला आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे, 1 चमचा मी पांढरे तीळ घातलेले आहेत आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. आणि आता ही फोडणी मस्त अशी तयार केलेली आहे आणि फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर ह्यामध्ये सर्व हे मुटके जे आहेत ते घालायचे आणि मस्त ह्याला परतून घ्यायचं आहे. आणि आपले मुटके जे आहेत ते आता खाण्यासाठी तयार झालेले आहेत. थोडंसं ह्याला क्रिस्पी तयार करून घ्यायचं म्हणजे ते आणखीन छान लागतात. तर इथे आपले मुटके हे तयार झालेले आहेत. तर तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, नुसतेही छान लागतात. टी टाईम स्नॅक्स म्हणून तुम्ही ह्याला तयार करून घेऊ शकता. अगदी मस्त मुलांना टिफिनला पण देऊ शकता. पौष्टिक आहार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.